नमस्कार कैलासराव, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर रेशीम शेतीविषयी थोडीशी आम्हाला माहिती सांगा सर. तुती लागवडीपासून सांगा. तुती लागवड ही कुठल्या व्हरायटीने केली जाते, कुठल्या कालावधीत केली जाते, तिची जमिनीची निवड कशी असावी, पाणी व्यवस्थापन कसं पाहिजे?
नमस्कार.
नमस्कार.
तुती लागवड सुरुवात साधारणतः महाराष्ट्रामध्ये खास करून रिकमेंडेड जी व्हरायटी आहे ती V1 अशा स्वरूपाची. V1च्या लागवडीनं आपण महाराष्ट्रामध्ये सगळे शास्त्रज्ञ मंडळी किंवा संशोधनांती V1 महाराष्ट्रामध्ये सगळ्या वातावरणाला तग धरणारी आणि अत्यंत उत्पादनक्षम असणारी जात आहे, म्हणून V1 लागवड करावी. बाकीच्या 2-3 व्हरायटी आहेत पण त्या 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 तुलनेत कमी आहेत उत्पादनाच्या बाबतीत, त्यांच्या नफ्या तोट्याच्या बाजू जरा वेगळ्या आहेत, पण V1 आपल्याला त्या पद्धतीनं चांगली. साधारणतः 4.5 बाय 2 पासून साधारणतः बऱ्याचशा लागवडी 4.5 बाय 2वर आहेत बऱ्याच लोकांच्या, 4.5 1.5 किंवा 4.5 बाय 2. बाकी मग आता लागवडींचं प्रमाण ट्रिप्लांटेशनमध्ये पण गेलं आहे. काही लोकांनी 5 बाय 2वर पण केली, 5 बाय 1.5वर पण केलेली आहे, काही 6 बाय 2वर पण केलेले आहेत आणि आता काही लोकांनी तर 8 बाय 2वर पण केलेले आहेत, काही लोकांनी 8 बाय 8वर पण केलेली आहे, काही लोकांनी 10 बाय 10वर पण ट्रिप्लांटेशन केलेली आहे. लागवडीच्या आपल्या जमिनीच्या याच्या त्याच्या सगळ्याच्या पाण्याच्या याच्या त्याच्या अनुषंगाने लागवडी आपण करू शकतो.
रोपानी लागवड, रोप लावून लागवड केली जाते का काडीचं?
तशी लागवड दोन्ही पद्धतीनं केली जाते. काडीनंही रोपाची लागवड, तुतीची लागवड केली जाते आणि रोपानेही लागवड केली जाते. पण रोप हे काडीपासूनच तयार केलं जातं. पण मग दोन्हीतले थोडासा कालावधीमध्ये फरक आहे. रोपाच्या लागवडीला 2-3 महिने, 3 महिन्यामध्ये साधारणतः तुम्हाला पीक घ्यायला सुरुवात होते आणि काडीच्या लागवडीला साधारणतः 5, 6, 7 महिने लागतात. त्यामुळे मग रोपाची लागवड कधी चांगली. आणि रोपाने आपण सेपरेट नर्सरी करून, छोट्या ह्याच्यात नर्सरी करून सेपरेट आपण रोपही घरी तयार करू शकतो, म्हणजे तो काय मोठा असा इश्यू नाही.
आणि याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या योजनेचं काही थोडंसं माहिती सांग.
गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये गव्हर्नमेंट आपल्याला रोपासाठी पण अनुदान देतं, शेडसाठी पण अनुदान देतं आणि जर आपण MRGSच्या माध्यमातून जर योजनेमध्ये सहभागी झालो तर आपल्याला मग आपल्या 3 वर्षासाठी ती MRGSची योजना आहे, त्याच्यामधून आपल्याला याच्यासाठी पण योजना मिळते. कशासाठी? तुमच्या शेडसाठी पण, तुती लागवडीसाठी पण, अंतर्गत मशागतीसाठी पण आणि आपले हे जे तुतीच्या संगोपनासाठी जे जे काही साहित्य लागतं याच्यासाठी पण छोट्या स्वरूपात शासन अनुदान देतं आपल्याला.
टोटल अनुदान साधारण आहे 4 लाखापर्यंत.
साधारणतः 4 लाखाच्या आसपास आहे. 4 लाखाच्या आसपास आहे, प्लस मायनस होते, 3 वर्षामध्ये डिवाइड आहे.
ओके, 3 वर्षामध्ये हो डिवाइड.
त्यामुळे साधारणतः शेडला वेगळं आणि बाकी शेड सोडून मग बाकीचं इतर 3 वर्षामध्ये डिवाइड होतं. कारण पहिल्या वर्षी पहिल्याच 1, 2, 2, 3 महिन्यामध्ये आपण शेड करतो, त्यामुळे ते शेडमध्ये जातं.
तुती लागवल्यापासून किती दिवसांनी बॅच चालू होते?
साधारणतः 3.5-4 महिन्यामध्ये चांगलं जर व्यवस्थित संगोपन केलं तर 3च महिन्यामध्ये तुती लागवडीपासून होतं.
आणि एका बॅचमागे उत्पन्न कसं काय, त्याचं अर्थार्जन कसं?
उत्पन्नाचं स्वरूप असं आहे सर का जेव्हा आपण व्यवस्थित नियोजन करतो, शेड संगोपनाचं व्यवस्थित नियोजन करतो, तुतीच्या क्षेत्रामध्ये पाला संगोपन व्यवस्थित करतो आणि बाकीची आपली फार्मिंग व्यवस्थित करतो, याच्या सगळ्यांचा समन्वय साधल्यानंतर उत्पन्नाचं गणित ठरत असतं. त्यामुळं आपलं पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत कसं गणित चालतं याच्यावरती गणित अवलंबून आहे. असं सुरुवातीलाच आपण अंदाज बांधता येत नाही.
सपोज आपण आज एका बॅचला आपण 300 अंडेपुंजे घेतले तर उत्पन्न किती निघेल?
300 अंडी पुंजाला 300 किलो माल निघतो, साधारणतः 250 किलो पण माल निघतो, अशा पद्धतीने आहे. असं
आणि आजचे बाजारभाव कसे आहे आणि मार्केट कुठं आहे?
450 ते 475च्या दरम्यान आजचा रेट चालू आहे जालना मार्केट, जालना किंवा बीड लमसम 500च्या आसपास आहे.
ओके. हां,
सध्या वातावरणामुळं रेट कमी झाला आहे किंवा पावसाळी वातावरण झाले
सरासरी आपण 400 रुपये जरी धरले.
नाही, 500 रुपये रेट चालू आहे सर सरासरी.
ओके.
आता थोडंसं या वातावरणात टेक्निकल इश्यू चालू आहे कर्नाटकामध्ये.
हां, 500 रुपये किलो म्हणजे 50,000 रुपये क्विंटल.
हा 50,000 रुपये
मग सपोज आपण 2 क्विंटल जरी ॲव्हरेजली धरलं तरी 1 लाख तुम्हाला एका बॅचमागे उत्पन्न मिळू शकतं. आणि त्याचा बॅचला खर्च किती आहे सर?
एकूण उत्पन्नाच्या 22 ते 25% खर्च आहे.
बरं बरं, 20 ते 25 हजार रुपये तुम्हाला खर्च लागतो.
हा खर्च आहे, म्हणजे 1 लाखाची बॅच असेल
निव्वळ तुमचं एका बॅचमागे 70 ते 75 हजार रुपये तुम्हाला निव्वळ नफा शिल्लक राहतो.
निव्वळ आहे. हो, एकूण उत्पन्नाच्या 20 ते 22% आपल्याला खर्च येतो आणि तो खर्च आपल्याला कमी करता येतो, आपण कमी करू पण शकतो, पण तो थोडासा आपण व्यवस्थित नियोजन केलं, लेबर कॉस्टिंग आपण कमी केली, वेगवेगळ्या याच्यातल्या ज्या कॉस्टिंग कमी केल्या तर तो पण खर्च कमी होऊ शकतो.
ओके. हो. आणि याच्यामध्ये आपल्याला समस्या कुठल्या आहे, रोग कुठले आहे, त्याची थोडीशी माहिती.
सर याच्यात 4 प्रकारचे रोग आहेत, पॅब्रिन, ग्रासरी, फ्लाचेरी आणि मस्काराईन. पण पॅब्रिन हा रोग अंड्यांच्या निर्मितीच्या केंद्रामध्ये असतो, तो काय आपल्याकडे नसतो. आपल्याला प्रथमतः तीनच रोग, म्हणजे मुख्यतः तीनच रोगांचा प्रादुर्भाव होतो, ग्रासरी, फ्लॅचेरी आणि मस्काडाईन. तर हे तीनच रोग आहे, त्यापेक्षा जास्त काही रोग नाही. आणि एक चौथा एक वेगळा प्रॉब्लेम आहे का जो पॉयझनिंग आहे, तो एक रोगासारखाच आहे, पण तो आपल्या चुकीनं होत असतो किंवा इतर काही गोष्टी नव्हतो, पण मग तो एक रोगासारखाच इफेक्ट करणारा प्रकार आहे.
ओके. ओके. आणि याचं मार्केट, आज आपण हे उत्पन्न तयार होणार आहे, याची कोश होणार आहे, तर याचं आपण मार्केट कुठं करता सर?
महाराष्ट्रामध्ये आता मार्केटिंगची व्यवस्था महाराष्ट्र सरकार आणि कृषी आपल्या रेशीम संचालनाच्या माध्यमातून जालन्याला झाली आहे महाराष्ट्रामध्ये, परत आपल्या बारामतीला झाले, परत बीडमध्ये झाले, पूर्णामध्ये झाले, वर्ध्यात झाले. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आता एवढ्या बऱ्याच ठिकाणी आपल्याला मार्केटिंग म्हणजे कृषी उत्पन्न समितीमध्ये त्यांचं मोठा मार्केट भरतं.
आणि त्याचं पेमेंट वगैरे कसं दिलं जातं?
पेमेंट 5 ते 7 दिवसामध्ये पेमेंट आपल्या खात्यावर वर्ग होतं, कॅश स्वरूपात नाही, अकाउंट स्वरूपात वर्ग होऊन जातं.
आणि गव्हर्नमेंटने मागे ते जाहीर केलं होतं की किलोमागे काही तुम्हाला सबसिडी वगैरे ते काय देणार आहे तेच काय?
त्यांनी तो एक GR पण रेशीम संचालनाने काढला. त्याचं असं आहे, 300च्या आत भाव मिळाला आणि 70च्या आत जर तुम्हाला उत्पादन आलं तर तुम्हाला 50 रुपये त्यांनी अनुदानाचं हे केलेलं आहे. पण सध्या तरी ते अंमलबजावणी म्हणण्यापेक्षा भाव तर सध्या 400, 450, 500च्या प्लस आहे. आता थोडे कमी झाले, पण लगभग 500च्या दरम्यान आहेत. त्यामुळे आपण त्या क्रायटेरियामध्ये बसत नाही. नवे नवे गरज पण नाही आपल्याला, कारण आपल्याला जर 500 भाव मिळत असेल, कारण मध्यंतरीच्या कोरोनाच्या कालखंडानंतर भाव कमी झाले होते ना, 300च्या आत होती. त्या कारणामुळे मग त्यांनी सरकारने तो एक सहानुग्रह अनुदानापोटी किंवा शेतकऱ्यांना लोक रेशीममधून बाहेर पडू नये यासाठी ते ठेवलं होतं.
2023चा जो रेशीम लागवडीचा जो कालावधी आहे, काय रेशीम संचालनाची काय योजना चालू आहे, त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
भाऊ, आता त्याचा योजना 20